नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गांजा अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या एका इसमास गजाआड, नऊशे ग्राम गांजासह एकूण पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची धडक कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी पथकं तयार केली व त्यांना गांजा या पदार्थाची विक्री करणाऱ्या इसमांचं समूळ उच्चाटन करण्यावर सूचना दिल्या. सदर पथकापैकी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांचं पथक गांजा विक्री करणाऱ्या इसमांना शोध घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार शुभम संकपाळ व विजय इंगळे यांना गोपनीय माहिती मिळाली की उजळाईवाडी तळ्याजवळ एक इसम गांजा विक्री करण्याकामी येणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांना छापा कारवाई कामी सूचना दिल्या. त्यानुसार पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी उजळाईवाडी तळ्याजवळ सापळा रचला. मिळालेल्या बातमीप्रमाणे एका इसमाच्या संशयित हालचाली दिसून आल्या आल्यानं पथकानं त्यास छापा कारवाई करून नईम अब्बास खोजा, वय वर्ष एकतीस, राहणार शिवाजी पार्क, झोपडपट्टी, कोल्हापूर, मूळ राहणार गोकाक, जिल्हा बेळगाव, कर्नाटक यास ताब्यात घेतलं. नईम खोजा याची पोलीस पथकानं अंगझडती घेतली असता त्याने कब्जात सुमारे नऊशे ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आल्यानं तो कायदेशीर प्रक्रिया करून गांजा व इतर मुद्देमाल असा एकूण पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गांजा विक्री करणारा इसम नईम अब्बास खोजा यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपी त्याच्या कब्जात मिळून आलेला गांजा कोठून व कोणाकडून आणला याचा तपास गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, माननीय अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, माननीय अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सागर चौगुले, शुभम संकपाळ, अशोक पवार, विजय इंगळे, लखन पाटील, संदीप बेंद्रे, विशाल चौगुले, सागर माने, अमित सर्जे, महेश आंबी, विलास किरोळकर, अरविंद पाटील, संजय हुंबे, यशवंत कुंभार यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.